आज सोपं आणि झटपटीत मॅक्रोनी बनवायचं का? चला बनवूया. त्यासाठी मग मी मायक्रोनीला दहा मिनटं तेल लावून पाण्यात भिजत ठेवलं. त्यानंतर मी घेतला आपला कांदा. कांद्याला छान असं बारीक चिरून घेतला. त्याला बारीक चिरल्यानंतर घेतला आपला एक मस्त मध्यम आकाराचा टमॅटो, लालसर टमॅटो घेतला मी, कारण की त्याच्याने चवच वेगळी येते. मग त्यालासुद्धा बारीक चिरला. मग घेतले आपले चार पाच लसूण, त्यालासुद्धा मग छान असं बारीक चिरून घेतला. दोन आल्याचे तुकडे घेतले, त्यांना पण बारीक चिरलं आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन त्याला पण चिरलं. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि ते उकळल्यानंतर त्यामध्ये आपली मायक्रोनी टाकली जी आपण भिजत ठेवली होती आणि त्याला छान अशी एक उकळी येऊन दिली. उकळी आल्यानंतर आपली जी चाळण असते ना, त्याच्यामध्ये आपण पुरण वाटतो, त्याच्यामध्ये मी आपली मायक्रोनी नितळू दिली, म्हणजे त्यातलं सगळं पाणी जाऊ देत त्यासाठी. मग कढईमध्ये दोन चमचे मी तेल टाकलं, त्याला छान असं गरम होऊ दिलं. मग टाक टाकला आपला एक कांदा, त्याला छान असं मी परतून घेतलं. हलकासा ब्राउनिश झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलं आलं आणि लसूण. आलं लसूण मी दोन्ही एकत्रच टाकलं आणि त्याला छान असं परतून घेतलं. ते सुद्धा हलकंसं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलं टमॅटो. टमॅटोलाही छान परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये मी टाकलं एक चमचा हळद आणि साधारणपणे अर्धा चमचा dark soya sauce. Soya sauce टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलं दोन चमचे लाल तिखट आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं. त्याला थोडंसं तेल सुटलेलं पाहून त्याच्यामध्ये मग मी टाकले आपली मायक्रोनी जी आपण मागाशी चाळणीमध्ये ठेवली होती, ती टाकून तिला छान असं एकत्र करून घेतला. ते एकत्र झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलं आपलं मेन पार्टनर, ते म्हणजे पास्ता मसाला. पास्ता मसाला टाकला आणि छान असं सगळं एकत्र करून घेतलं. एकत्र झाल्यानंतर त्याला छान परतून वगैरे घेतल्यानंतर त्यामध्ये मी टाकले कोथिंबीर. तुम्ही पण मायक्रोनी बनवताना टाकता का पास्ता मसाला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा काय. त्यानंतर ते छान असं मिक्स झालं, मग मी त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं हलकंसं चवीनुसार मीठ, कारण की आधी आपण मीठ टाकलं होतं, आता जर जास्त टाकलं तर होईल ते चांगलंच खारट आणि खारट कोणालाच आवडत नाही, त्यामुळं मी हलकंसं मीठ टाकलं होतं, जेवढं मला जमेल तेवढं. छान असं मी त्याला मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर मग घेतलं एका प्लेटमध्ये टाकून आणि मस्त पोटभर खाल्लं. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि फॉलो करा. Thank you.